दारूचा मोठा साठा कळमाना पोलिसांनी केला जप्त गोकुळ महाजन वरिष्ठ पोलीस निरीक्षक कळमना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोकुल महाजन यांनी अठरा एप्रिलला दुपारी चार वाजता दिलेल्या माहितीनुसार कमना पोलिसांनी काल व आज मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करून दारूचा साठा जप्त केला आहे सतरा एप्रिलला रात्री आठ वाजता दरम्यान भरतवाडा रोडवरून थैलीत विदेशी दारू घेऊन जाणाऱ्या आरोपीला अटक केली आहे तर अठरा एप्रिलला दुपारी साडेबारा वाजता नौकन्या नगर येथे छापामार कारवाई करून मोठ्या प्रमाणात देशी दारू जप्त केली आहे दोन्ही विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहे याबद्दलची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोकुल महाजन यांनी दिली आहे इलेक्शनच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही प्रतिबंधक कारवाई आणि इलेक्शन मध्ये कुठल्या अडथळे होणे म्हणून आम्ही मोठ्या कारवाई करण्यामध्ये पोलिसांना कामाला लावले होते त्यामध्ये काल आणि आज आमचे डीबीचे पथक यांना गोपनीय खबरी मिळाल्या त्या खबरीच्या आधारावर आम्ही काल संजीव राकेश राहणार वाठोडा आणि भरतवारा रोडने हा एका पिशवीमध्ये दारूच्या बाटल्या घेऊन चालला होता विदेशी दारूच्या ते आम्हाला त्याप्रमाणे आम्ही तिथे घटनास्थळावर पोहोचलो त्याला ताब्यात घेतलं त्याच्याकडून एकूण सात हजार सातशे पन्नास रुपयाच्या विदेशी दारूच्या बाटल्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि आज सकाळी अठरा चार चोवीस ला सकाळी दुपारी साडेबाराच्या दरम्यान नौकन्या नगर येथे राहणारा आरोपी आहे वय वर्ष बावीस त्याच्याकडे देशी दारूच्या आणि इतर दारूच्या बाटल्याचा साठा केलेला आहे अशी माहिती मिळाली त्या आधारावर आम्ही समक्ष तिथे गेलो गेल्यानंतर तिथे शोध घेतला असता आम्हाला बाराशे बॉटल नाईन एम एलच्या देशी दारूच्या बाटल्या मिळाल्या त्याची टोटल एकूण किंमत आहे बेचाळीस हजार रुपये आरोपी आमच्या ताब्यात आहे त्यांची पुढील चौकशी चालू आहे गुन्हा दाखल करून आम्ही कारवाई करतो दोन्ही कारवाईमध्ये जो आहे कशा प्रकारे आपल्याला यांचा जो आरोपी आहे त्यांचे काही पार्श्वभूमी रिकॉर्ड समोर आले आहेत का यापैकी एका दोन्ही आरोपींच्यावर एक आ, या एक गुन्हा यापूर्वी दाखल आहेत आणि अजूनही त्यांचा क्राईम रेकॉर्ड आम्ही दुसऱ्या पोलीस स्टेशनला काही तर तेही शोधत आहोत समोर दोन दिवस आणखी बंदी राहतील अशा काही अशी घटना होऊ नये किंवा दारू कुठे विकले जाऊ नये या प्रकारे आपण काय कारवाई नुसतं सामोर करत आहे त्याच इलेक्शनच्या अनुषंगाने आणि दारूचे दुकाने काही दिवसासाठी बंद असल्याने आपण जास्तीत जास्त कारवाई करून इलेक्शन सुरळीत सुरक्षित आणि व्यवस्थेत पार पाडाव आणि त्यातून कुठलाही उपद्रव निर्माण होऊ नये समाजात त्यासाठी आम्ही मॅक्सिमम रित्या आपल्या हद्दीमध्ये